बीड विधानसभा मतदारसंघातील सहा विधानसभा मतदारसंघात संघामधले आपण अपडेट्स या ठिकाणी देण्याचं काम करूयात. मात्र पहिला जो आहे तो बीड विधानसभा मतदारसंघातील आठव्या फेरी दरम्यानचे अपडेट्स आपण घेऊयात. संदीप क्षीरसागर यांना चोवीस हजार नऊशे अठ्ठावीस मतं पडले, तर डॉक्टर योगेश क्षीरसागर यांना अठ्ठावीस हजार नऊशे अठ्ठ्याऐंशी मतं पडलेत. तर चार हजार साठ मतांची आघाडी जी आहे ते योगेश क्षीरसागरांना मिळतानाचं चित्र जे आहे ते पाहायला मिळते. त्याचबरोबर आता परळी विधानसभा मतदारसंघातील सहावी फेरी सुरू आहे. सहाव्या फेरीमध्ये तीस हजार पाचशे अठ्ठ्याण्णव मतं पडली आहेत. तर मात्र परळी मतदारसंघामध्ये आणखीन काही फेऱ्या ज्या आहेत ती झालेली आहेत, त्याचे अपडेट्स देखील आपण लागलीच या ठिकाणी देण्याचं काम करूयात. त्याचबरोबर योगेश क्षीरसागरांना मोठी आघाडी जी आहे ते मिळत असल्याचं देखील पाहायला मिळते. मात्र दुसरे एक नवीन अपडेट जे आहे ते या ठिकाणी घेण्याचं काम करूयात. आता बीड विधानसभा मतदारसंघातून आता आणखी नवीन अपडेट्स आले, तर योगेश क्षीरसागर यांना एक हजार त्रेपन्न त्रेपन्न मतांची आहे ते लीड जी आहे ती पाहायला मिळते. फेरी क्रमांक अकरावीची अपडेट जी आहे ती आता समोर आली आहे. त्याचबरोबर विजयसिंह पंडित यांना अठरा हजार आठशे पंचावन्न मतांची आघाडी जी आहे ते मिळतानाचं पाहायला मिळतंय. विजयसिंह पंडित प्रत्येक फेरी दरम्यान जे आहे ते कुठंतरी आता आघाडीवर येतानाचं चित्र जे आहे ते पाहायला मिळतंय. मात्र परळीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जल्लोष देखील पाहायला मिळतोय. धनंजय मुंडे यांना आता नवव्या फेरी दरम्यानची परळी विधानसभा मतदारसंघातून अपडेट्स आले. धनंजय मुंडे यांना सदुसष्ट हजार एकशे अठरा मतं पडली, तर राजेसाहेब देशमुख यांना सोळा हजार पाचशे त्र्याऐंशी मतं पडले. धनंजय मुंडे हे पन्नास हजार पाचशे एकतीस मतांनी आघाडीवर असल्याचं देखील पाहायला मिळतंय. त्याचबरोबर संदीप क्षीरसागर आणि योगेश क्षीरसागर यांच्यामध्ये देखील मोठी काटेकी टक्कर पाहायला मिळते. तर योगेश क्षीरसागरांना आता दहाव्या फेरी दरम्यान सहा हजार एकशे चौवेचाळीस मतं पडल्याचं देखील पाहायला मिळतंय. मात्र आणखीन काही अपडेट्स या ठिकाणी देण्याचं काम करूयात. मात्र हा ब्लॉग जो आहे तो याच ठिकाणी डिस्कनेक्ट करतो मी.